नमस्कार, मी अनवर शेख, तुम्ही पाहत आहे Jai Maharashtra News चॅनल. जय महाराष्ट्रमध्ये आपले स्वागत आहे. आपण आता आहोत गडचिरोली चिमूर लोकसभा मतदारसंघामध्ये. हा मतदारसंघ अहेरी, आरमोरी, गडचिरोली, चिमूर, ब्रह्मपुरी आणि आमगाव असा एकूण 6 विधानसभा क्षेत्रामधील हा लोकसभा मतदारसंघ आहे. चंद्रपूरचा काही भाग, गोंदियाचा काही भाग आणि गडचिरोलीचा काही भाग या लोकसभा क्षेत्रामध्ये येतो. गडचिरोली चिमूर हा लोकसभा क्षेत्र आदिवासी बहुल आणि नक्षलग्रस्त क्षेत्र आहे. काय विकास झाला आहे, कसं सरकार पाहिजे आहे इथले लोक आणि कोणचा खासदार लोकांना हवा आहे, आपण याचा आढावा घेणार आहोत. आपण आता गडचिरोलीमध्ये आहोत. आपल्या सोबत काही पक्षाचे लोक आहे आणि विद्यार्थी जे नवीन मतदाता आहे ते आपल्या सोबत आहे. त्यांना आपण प्रश्न विचारणार आहोत की तुम्हाला कसा खासदार पाहिजे आणि कशी सरकार पाहिजे.
त्यांचा विकास फक्त कागदोपत्री असतो, कुठलाही विकास झालेला नाही. युवकांचे प्रश्न असतील, आमच्या गडचिरोलीमध्ये सुरजागड सारखा मोठा प्रकल्प आहे, कोनसरी सारखा एक मोठा प्रकल्प आहे. ज्या एजमध्ये 18च्या पुढे आपण जॉबसाठी अप्लाय करतो, इथला युवक जर विचार केला एक कोनसरी सारख्या प्रकल्पामध्ये, एक लोह सुरजागड सारख्या प्रकल्पामध्ये क्रायटेरिया, एज क्रायटेरियानुसार जर गव्हर्नमेंटनी डिसाईड केला, खासदारांनी डिसाईड केला, मंत्र्यांनी जर डिसाईड केला, तर आमच्या इथल्या कोणत्याही युवकाला बाहेर जिल्ह्यात जाऊन काम करायची गरज नाही. इथल्या प्रत्येक युवकाला आमच्या जिल्ह्यामध्ये रोजगार मिळेल. एक 20-25 हजार युवकांचा इथं आम्हाला इथं रोजगार मिळेल. आज प्रत्येकाच्या घरी फक्त लोक म्हणतात तू तेरे घर में मेरे को ये रोटी चाहिए, आम्हाला बाहेर जाऊन कुणाला हे करायची गरज नाही. आमच्या प्रत्येक युवकाला आमच्या जिल्ह्यामध्ये प्रॉपर या दोन इंडस्ट्रीमधून रोजगार मिळणार आहे. इथले खासदार असतील, 2 वेळा खासदार आले आहेत, 2 वेळा आमदार आले आहेत, पण त्यांना त्यांचे विजन्स विचारा, त्यांनी स्वतः काय केले ते गडचिरोली जिल्ह्यासाठी केला. एक इथं MIDC आणली, युवकांसाठी कोणता प्रश्न उभारलेला आहे, युवकांचा रोजगाराचा कोणता प्रश्न इथं केले म्हणजे सॉल्व्ह केला आहे का ते त्यांना विचारा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे फक्त आणि फक्त आश्वासन, युवकांना सुद्धा आश्वासन देतात, एका माणसांना सुद्धा आश्वासन देतात. यांचे काम जे आहे ते फक्त कागदोपत्री असतात. गडचिरोली सारख्या एका 20-25 लाख लोकांचा इथं जिल्हा आहे. आमच्या इथे हॉस्पिटॅलिटीची गोष्ट केला तर एक फक्त ट्रायस्टार हॉटेल सारखा एक तुम्ही इथं हॉस्पिटल ओपन करून ठेवले, म्हणजे तुम्ही जाल तर एखादा वैभव हॉटेल लाजवेल इतका मोठा तुम्ही हॉटेल बांधून म्हणजे हॉस्पिटल बांधून ठेवले, पण त्याच्यामध्ये एकही डॉक्टर नाही. म्हणजे 8 डॉक्टर असतील, म्हणजे 23ची रिक्वायरमेंट असेल, 8 डॉक्टर राहतात. आज इथे समजा अपघात झाला तर आम्हाला नागपूर शिवाय पर्याय नाही, हैदराबाद शिवाय पर्याय नाही. मग इतकी मोठी बिल्डिंग बांधताना म्हणजे दुकान आहे पण त्याच्यात सामान नाही, तर मग लोक जावा कसा?
हा माझा एक प्रश्न आहे. इथल्या खासदारांना विचारा, इथल्या आमदारांना विचारा, इथल्या शासनकर्त्याला विचारा की फक्त तुम्ही बिल्डिंग बांधून होणार आहे का? त्याच्यामध्ये डॉक्टर्स पाहिजे, त्याच्यामध्ये प्रत्येक इक्विपमेंट पाहिजे. आज इथं न्यूरोसर्जन नाही, इथे 400 किलोमीटर आम्हाला जावं लागतं, 200 किलोमीटर जावं लागतो. आज सीसी रोड झालेला आहे, आज वाहनां एका माणसाच्या मागे 2 गाड्या आलेल्या आहेत, आज अपघाताची संख्या वाढलेली आहे. सीसी रोड म्हणजे पूर्ण दगड, इथे पडला, हात तुटला तरी माणूस वाचेल, पाय तुटला तरी माणूस वाचेल, पण डोक्याला लागला तर माणसाची वाचायची शक्यता फार कमी आहे. अशा वेळेस समजा का आमच्या गडचिरोलीमध्ये जर का एक न्यूरोसर्जन आमच्या गडचिरोलीमध्ये जर मिळाला तर आम्हाला हैदराबादला जायची गरज नाही, नागपूरला जायची गरज नाही, त्याची प्रॉपर ट्रीटमेंट इथे होईल. आणि शासनाकडनं जे आम्हाला जे काही मदत मिळते 5 लाख 10 लाख किंवा काही असेल, आणि इथले कोणते लोक इथं तुम्हाला हे चेहरे बघा, या चेहऱ्यामध्ये कोण वाटते की इथले 10 ते 15 लाख रुपये न्यूरॉन हॉस्पिटलमध्ये खर्च करणार आहे. शासनाने ती एक दखल घ्यावी की आमच्या गडचिरोली जिल्हा 24 ऑगस्ट 1942 रोजी गडचिरोली जिल्ह्याची झाली, 42 वर्षाचा एक कालावधी, सॉरी 82 रोजी गडचिरोली जिल्ह्याची निर्मिती झाली, 42 वर्ष लोटून गेले आहेत, पण इथे हॉस्पिटॅलिटी नाही, एक एज्युकेशन सिस्टम नाही, एक रोजगार नाही. आणि का एक मागच्या 20 वर्षापासून इथं बीजेपी स्वतः आतापर्यंत आहे, राज्यकर्ते 2 वेळा खासदार आहे, स्वतः नेते साहेबांना तुम्ही विचारा की इथे कोणते त्यांनी रोजगाराची संधी उपलब्ध करून दिली, एक तरी युवकाच्या हाताला त्यांनी काम दिलंय का हे फक्त विचारा.
गडचिरोलीचा विकास.
काँग्रेसच्या काळामध्ये सर्व काही झालं. हे जे काही एवढं दिसते, हे आपलं महिला हॉस्पिटल वगैरे जे आहे ते काँग्रेसच्या काळामध्ये झालेलं आहे. त्यावेळी पालकमंत्री RR Patil साहेब होते. त्यानंतर सर्व ज्या सुविधा वगैरे ज्या आहेत ह्या काँग्रेसच्याच काळात झालेल्या आहेत. फक्त यांना BJPवाल्यांना एकच म्हणणं आहे, मागच्या वर्षात काय झालं, पण तुम्ही आता 10 वर्ष ते त्यांनी जर केलं नाही म्हणून त्यावेळी बदलवलं होतं, पण म्हणून तुम्हाला चान्स दिला, तर तुम्ही काय केलेलं आहे? तुम्ही जर निवड आश्वासन देता, रेल्वेचं आश्वासन दिला, आता काही जे वयाचे माणसं आहेत त्यांच्या नातवालाही ती रेल्वे पाहायला मिळते की काय अशी प्रश्न आहे. आरोग्याच्या समस्या तर खूप आवाज उभ्या आहेत या ठिकाणी. आरोग्याचे प्रश्न गट म्हणजे ह्या जे काही शहरी विभाग आहे त्या शहरी विभागाचा प्रश्न सांगतात, पण आज तिकडे आदिवासी भागात तसं खरं जर पाहिलं तर आपला हा आदिवासी बहुल जिल्हा आहे. आदिवासींना सोयी सुविधा देणे हे गरजेचं आहे, पण ते न करता निव्वळ आम्ही खूप काही विकास केला असा बाता मारतात. आणि आपण पाहतो आहोत काही आदिवासींना आपल्या घरी जर एखादा पेशंट वगैरे असेल तर खाटेवर बघून त्यांना न्यावं लागते. अशा प्रकारे दूरदूरच्या सोयी केलेल्या आहेत. निव्वळ यांची आश्वासनं आहेत. विकास हा काँग्रेसच्याच काळात झालेला आहे आणि त्या विकासावर फक्त हे सांगतात का आम्ही विकास केला म्हणून.
Gadchiroli जिल्ह्यामध्ये पाहिजे तेवढ्या प्रमाणामध्ये विकास झालेला नाही. इथे खासदार 10 वर्षापासून आहेत कार्यरत सतत, परंतु आज रेल्वेचा प्रश्न सुटू शकला नाही आहे. गडचिरोलीपर्यंत साधी एक रेल्वे येऊ शकत नाही आणि कागदोपत्र रंगवतात की रेल्वेचा मी मंजूर केला म्हणून केंद्रामध्ये. म्हणजे असे निष्क्रिय जर खासदार या जिल्ह्यामध्ये असेल तर गडचिरोली जिल्ह्याचा विकास काय होणार आहे? दुसरं असं, बेरोजगारांचा प्रश्न सुटलेला नाही. आज सुरजागड आज कोणसारी प्रकल्प आहे, स्थानिक लोकांना स्थानिक बेरोजगारांना नोकऱ्या देत नाही. बाहेरच्या जिल्ह्यामधले लोक इथे प्रवेश देऊन त्यांना नोकऱ्या दिले जात लाटले जात आहे. अशा प्रकारची जर इथे परिस्थिती या जिल्ह्यामध्ये असेल तर हा प्रश्न सुटणार कसा? दुसरी बाब अशी, रोडचे प्रश्न आज क्लिअर, महामार्गाचे पोट फुगवून सांगत आहे आम्ही महामार्ग केलं. कुठे गडचिरोली आरमोरी महामार्ग झालेला नाही. आष्टीपासून ते सिरोंचापर्यंत कारने नाही, मोटरसायकल लोक जाऊ शकत नाही, एवढे गड्डे पडलेले आहे. म्हणजे विकास कुठे आहे? विकास शून्य आहे. आज गडचिरोली जिल्ह्यामध्ये इंजिनिअरिंग कॉलेज नाही, इथे होता तर चंद्रपूर जिल्ह्यात घेऊन जातात. म्हणजे अशा प्रकारचे हे जर खासदार, असे निष्क्रिय खासदार जर आपल्या संसदेमध्ये जर गेले, या जिल्ह्याचा काय विकास होणार आहे?
काय तुमचं म्हणणं आहे?
गेल्या अनेक वर्षापासून जर काँग्रेसपासून जर विचार केला तर आणि भाजपापासून विचार केल्यानंतर सहजासहजी गडचिरोलीचा विकास कोणत्याच पद्धतीनं झाला नाही. इथली मोठी समस्या आहे बेरोजगाराची. दुसरा प्रश्न आहे शेतीला भाव नाही. चौथी गोष्ट आहे, तिसरी गोष्ट आहे की जे रोड आहेत ते अरुंद आहे. त्या कारणानं आष्टीपासून जर पकडला तर गडचिरोलीमध्ये कमीत कमी रोजच्या दुर्घटना होतात आणि ते मृत्यू पावतात. निधी भरपूर प्रमाणात येते, पण निधी ही भ्रष्टाचारामध्ये वावल्या गेली आहे की 50% ते 70% का म्हणजे त्या कमिशन द्यायचं आणि 30% फक्त काम करायचं, म्हणजे 70% मध्ये भ्रष्टाचार होतो. दुसरी गोष्ट म्हणजे जे म्हणजे बेरोजगार बेघर आहेत ते बेधारकांना ते रेती जी मिळायला पाहिजे अल्प दरामध्ये, ती दरामध्ये न मिळता 5 ते 6 हजारामध्ये ती रेती विकल्या जाते. काही लोकांनी तर तस्करी करतात आणि गुंड प्रवृत्तीच्या लोकांनी इथे दहशत माजवली आहे. कोणाच्या
तुम्हाला खासदार सरकार कशी पाहिजे, खासदार कशी पाहिजे?
आम्हाला त्या पद्धतीचा खासदार पाहिजे की जेणेकरून विकासाचे काम या गडचिरोलीमध्ये झाले पाहिजे, बेरोजगाराची समस्या संपली पाहिजे. त्या कारणानं शेतीचे जे भाव आहेत त्यांना भाव मिळाला पाहिजे आणि इथे जे मजूर जे लोक आहेत त्यांना रोजी, प्रत्येकाचा हक्क असते, रोजी चांगल्या पद्धतीने मिळाली पाहिजे. 100-200 रुपयामध्ये का होणार आहे? इथे गडचिरोलीमध्ये सर्वात मोठा रोजगार जर असेल तर भांडे, कुंडी आणि कपडे. पण ही खासदाराची आहे का? म्हणजे तुम्ही गोकुळनगरमध्ये जा, प्रत्येक जिल्ह्यामध्ये जा की भांडे घासणाराचा कमीत कमी गडचिरोलीची लोकसंख्या जर 40,000 असेल या स्थानिक, तर इथले फक्त 5 ते 10 हजार भांडे कपड्यावरती आपली रोजीरोटी हे करतात. आणि हा भ्रष्टाचार प्रचंड प्रमाणात, निधी खूप येते अशातलं नाही आहे, पण ते निधी कुठे जाते हे जनतेला माहीतच नाही राहत. तर हा
नक्कीच आपण बघितलं की प्रश्न अनेक आहे. काही महिला मंडळी आहेत, त्यांचे पण काही प्रश्न असतील, कारण की सरकार म्हणते की महिलांचा आम्ही विकास केलेला आहे, महिलांचा आम्ही समोर करत आहे. त्यांना आम्ही विचारू की सांगा की महिलांचा विकास होत आहे, काय बोलाल?
महिलांचा काही विकास होऊन नाही राहिला, महिला सुरक्षित नाही आहे. आजकाल महिलांवर आणि लहान मुलीवर सुद्धा खूप अत्याचार होऊन राहिलेला आहे. तर कुठे महिलांचा विकास आहे? महागाई एवढी वाढलेली आहे का सिलेंडर 400 रुपये होतं, आता तो 1200 रुपये गॅस सिलेंडर झाला. मग आता महिलांचं सगळं बजेट पण बिघडलं त्याच्यामुळे. पहिले आम्ही 400-500 रुपये बाजारात जर घेऊन गेलं तर आमची थैलाभर आमचा भाजीपाला होत होता. आता 1000 रुपये घेऊन गेलं तरी आमच्या बाजार होत नाही किंवा हप्त्याभराचं काही अनाज होत नाही. एवढं म्हणजे महागाई वाढली का आता आम्हाला असं वाटतंय की आमचं घर कसं चालवायचं न काम कसं करायचे. आता विद्यार्थ्याचा जर प्रश्न जर आपण म्हटलं तर विद्यार्थ्याची फी भरतात, त्या फीवर GST लावलं, हे कोणता न्याय आहे?
नक्कीच आपण बघितलं की प्रश्न अनेक आहे, परंतु आपल्यासोबत आता नवीन मतदाता जे आहे, युवा पिढी आहे ते आपल्यासोबत आहे, काही विद्यार्थी आहे. आपण बघू शकता की विद्यार्थी पूर्ण इथं उपस्थित झालेले आहेत, त्यांचे काही प्रश्न. मला एक सांगा, पहिल्यांदा तुम्ही मतदार करणार आहे, कसं तुम्हाला खासदार पाहिजे आणि कशी सरकार पाहिजे, काय विचार आहे तुम्ही?
जसं मी यावेळी पहिल्यांदा मतदान करणार आहे, तर माझं मत असं आहे, आम्ही शिक्षण घेणारे विद्यार्थी आहोत, तर आम्हाला शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्याला जो उच्च शिक्षित उमेदवार असेल तोच उमेदवार पाहिजे. कारण की खऱ्या शिक्षणाची ओळख जो व्यक्ती शिकलेला असतो त्यालाच कळते आणि उच्च शिक्षित जो व्यक्ती असेल त्याला प्रत्येक समस्यांना तोड देता येईल. आणि जर एखादा व्यक्ती शिकलाच नसेल तर त्याला आमच्या शिक्षणाची का जाणीव असेल? म्हणून जो कोणी उमेदवार असेल तो आम्हाला उच्च शिक्षित आणि वरिष्ठ शिक्षित असलेलाच हवा आहे.
आमच्या जिल्ह्याचा काहीच विकास झालेला नाही. एवढे खासदार आमदार आले पण कोणताही विकास झालेला नाही आहे. एवढी पोलीस भरती येते, एकही जिल्ह्याचा व्यक्ती नाही. 10 विद्यार्थी फॉर्म भरतात आणि त्याच्यातला एकही विद्यार्थी लागत नाही. आणि त्यांना कुठलीही परीक्षा असो, पटवारी असो, ग्राम असो, त्यांनी चालले नागपूर. नागपूरला जाणारे त्यांच्या आई वडिलांना जर पैसेच राहत नाही, मग या घरी मागायला जावं लागते त्या घरी. आणि एखादा जर खासदार आमदार आता गरज आहे त्याला, तर तो भीक मागल्यासारखा मत मागायला येतो. आणि जेव्हा आपण आता गरज नाही, तर एखादा तंबाखू घोटणारा माणूस असेल त्याला नमस्कार करते. आणि जेव्हा आपल्यावर गरज येते, सर नमस्कार म्हटलं तर नाही, त्यांचा PA सांगते नाही आमचे साहेब थोड्या वेळाने भेटतील, आता भेटतील. असं आम्हाला आमदार किंवा खासदार पाहिजे नाही. जो नेता जो चार चौघात युवकात किंवा लेडीज जेंट्स मध्ये जो बसणारा असेल आणि जो स्वतः स्वतः तो शिकला, जेव्हा शिकला त्याच्यावर काय अडचणी आले, त्याच्या आई वडिलांनी त्याच्यासाठी काय केले, हा विचार हा नेता केला पाहिजे. असाच आम्हाला खासदार आमदार पाहिजे.
आताच्या निवडणुकीमध्ये असा उमेदवार पाहिजे की सामान्य गरीब जनतेचे प्रश्न तिथं मांडले गेले पाहिजेत. कारण आतापर्यंतचे जे खासदार होते ते सामान्य गरीब जनतेचे एकही प्रश्न उपस्थित मांडलेले नाही असे दिसून आले आहेत. आणि जो विकास झालेला आहे म्हणतो गडचिरोली जिल्ह्याचा, तो विकास काही झालेला नाही आहे. कारण आम्ही एटापल्ली तालुक्यामध्ये आम्ही जे सीमा आहे छत्तीसगड आणि गडचिरोली जिल्ह्याची, तिथपर्यंत आम्ही गेलो होतो. तिथं साधी टू व्हीलर जाता येत नाही असं रोड आहे तिथं.
आज सर पालकमंत्री स्वर्गीय RR आबा पाटील असताना आमच्या गडचिरोलीमध्ये स्मशानभूमी, आमच्या गडचिरोलीमध्ये महिलांचे हॉस्पिटल, आमच्या गडचिरोलीमध्ये ॲग्रिकल्चर ऑफिस, आमच्या गडचिरोलीमध्ये स्वतंत्र एक फॉरेस्टचा ऑफिस नव्हता, तो चंद्रपूरवरून आणून खिचून आणून इथे आणला. सर आमच्याकडे प्रत्येक गोष्टीला चंद्रपूर जावं लागत होता. ST डेपोचा स्वतंत्र ऑफिस त्यांनी इथे आणलेला आहे. चिचगडसारखा एक मोठा प्रकल्प इथे आणलेला आहे. युनिव्हर्सिटीसारखा एक खूप मोठा इथं स्वतंत्र युनिव्हर्सिटी सुद्धा आज RR आबा पाटलांचा जर इथं मोलाचा वाटा आमच्या गडचिरोली जिल्ह्यामध्ये आज सर आंध्रा बॉर्डर जी होती, आंध्रा महाराष्ट्र सिरोंचा बॉर्डर जे आहे सर, तितका मोठा तो इतक्या वर्षाचा असलेला पुलाचा जो बांधकाम होता तो स्वर्गीय RR आबा पाटलांच्या काळामध्ये झालेला आहे. तर काँग्रेसच्या काळामध्ये काम नाही झाला हे समोरची व्यक्ती कोणी बोलू शकणार नाही. फक्त बीजेपी सरकारनी माननीय आमचे नेते साहेब, खासदार नेते साहेबांनी या 10 वर्षात इथे गडचिरोलीमध्ये अशी कुठली एक मोठी बिल्डिंग इथं केली आहे किंवा लोकहिताचा कोणता प्रश्न केला, म्हणजे बेरोजगार असेल किंवा डेव्हलपमेंट असेल, कुठले विजन्स असतील त्यांचे, ते यांनी सांगावं की गडचिरोलीमध्ये जसा एखादी मोठा प्रकल्प लोकहिताचा एखादा कोणता प्रकल्प बीजेपीच्या शासनाने गडचिरोली जिल्ह्यासाठी दिला आहे, हा एक प्रश्न आहे. सर इथे गव्हर्नमेंट इंजिनिअरिंग कॉलेजची एक फार वर्षापासून सगळ्या युवकांच्या तर्फे एक हे होती, कारण की आमच्या इथे गव्हर्नमेंट इंजिनिअरिंग कॉलेज नाही म्हणून आम्हाला नागपूर शिवाय किंवा चंद्रपूर शिवाय पर्याय नाही. आणि इथले लोकप्रतिनिधी असे आहेत सर, कुठलाही प्रोजेक्ट येतो गडचिरोलीचा प्रोजेक्ट सरळ चंद्रपूरला जातो का? का इथले लोकप्रतिनिधी आपल्याकडे खेचून तो आणू शकत नाही. इथली युनिव्हर्सिटी सुद्धा ते तिकडे नेण्याचा प्रयत्न केले होते, आताही प्रयत्न तेच सुरू आहेत त्यांचे की इथे येणारा प्रत्येक प्रोजेक्ट म्हणजे गडचिरोलीचे आम्ही काय माणसं नाही का? इथले ट्रायबल हे आदिवासी का माणसं नाहीत का? इथे आम्हाला प्रोजेक्टची गरज नाही का? इथे मोठे मोठे MIDC झाले पाहिजे, इथे मोठे मोठे कॉर्पोरेट हब झाले पाहिजे, जेणेकरून प्रत्येक युवकांच्या हाताला रोजगार लागेल, प्रत्येकाच्या घरी एक रोजगार जाईल आणि त्यांचे वडील निस्वार्थ साथ घेतील.
ज्या स्त्रीला चूल आणि मूल पासून पुढे आलेली म्हणतात त्या स्त्रीला तुम्ही चूल आणि मूल सोडून गॅसपर्यंत आणलं, पण ती गॅस तुम्ही एका काळी 100 रुपयाला विकता आणि मग पुढे जाऊन ती गॅस कुठच्या कुठे 10% पुढे नेऊन आम्हाला आज 300, 900, 1300, 900 अशा पैशाने आज गॅस विकत घ्यावी लागते. मग याच तुम्ही स्त्रीला चूल आणि मूल पासून पुढे आणलाय का? कारण की आज तिच्या डोळ्याला धुरेपासून पाणी नसायलाही येत, पण आज तिच्या डोळ्याला त्या वाढत्या महागाईमुळे तिच्या डोळ्याला नक्कीच पाणी आणून ठेवलंय या सरकारने. आणि या सरकारने आम्हाला अक्षरशः तांदूळ मोफत दिले असेलही, पण त्या राशनासोबत आम्हाला गॅस मोफत का दिली नाही? नुसतं तुम्ही राशन मोफत देणारे तो अन्न घरी शिजणार नाही, म्हणून आम्हाला गॅस सुद्धा मोफत पाहिजे. राशनानेच पोट भरत नाही तर त्याला शिजवण्यासाठीचंही साहित्य आम्हाला मोफत पाहिजे होतं.
नक्कीच आपण बघितलं की अनेक प्रश्न आहे, आमदार खासदार कसा पाहिजे या लोकांना आणि सरकार कसे पाहिजे, हे गडचिरोलीवाल्याची समस्या आपण आता जाणून घेतली आहे. कॅमेरामॅन वैभवसह अनवर शेख, Jai Maharashtra News, Gadchiroli.